नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच या ताई दुसऱ्यांसाठी सेवा करतात. म्हणजे दुसऱ्यांसाठी जर आपण सेवा केली किंवा दुसऱ्यांचे प्रश्न सुटावेत याच्यासाठी जर आपण स्वामींकडे संकल्प केला तर लवकरच स्वामी आपलेही प्रश्न सोडवतात. याचा एक खूप मोठा असा अनुभव या ताईंनी आपल्याला शेअर केलेला आहे. तर तो अनुभव खरंच अतिशय अंगावरती शहारे येतील असा हा अनुभव आहे. म्हणजे साक्षात आई आणि मुलीचा जीव धोक्यात असताना स्वामींनी त्यांना कसं वाचवलं, हॉस्पिटलमधून म्हणजे ते हॉस्पिटलमधून कशा ते लवकर आल्या किंवा स्वामींनी त्यांना त्या संकटातून कसं बाहेर काढलं याचा हा खरंच खूप मोठा असा सत्य अनुभव आहे. तर तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. खरंच ताई सांगतात की मी म्हणजे स्वामींची आमच्या घरामध्ये म्हणजे सगळेच सेवा करायचे. म्हणजे मी अनमॅरिड आहे, पण म्हणजे आई बाबा भाऊ बहीण सगळे स्वामी भक्त होते. त्याच्यामुळे मला कधीच घरामध्ये अशी हे करू नको ते करू नको असं कधीच कोणी म्हटलेलं नव्हतं किंवा कोणत्या गोष्टीला स्वामींच्या सेवेला कधीच कुठल्या ह्याला अडवलेलंही नव्हतं. त्याच्यामुळे मी स्वामींची मनसोक्त अशी सेवा करायचे. पण माझा प्रश्न असा होता, म्हणजे माझा प्रॉब्लेमच असा होता की मला वेळ मिळत नव्हता. मला ऑफिसचं काम राहायचं, जाण्या येण्यामध्ये टाईम जायचा आणि जेवढा काही टाईम मिळायचा त्याच्यामध्येच मी स्वामींची सेवा करायचे. पण एक नक्की होतं की माझ्यावरती कुठलंही संकट आलं किंवा अजून कोणावरती जरी संकट आलं किंवा माझा कुठला प्रश्न सुटत नसला तर मी एकमेव सेवा करायचे, ते म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्राचे. आणि म्हणजे त्याच्यातून मला स्वामी अनुभव द्यायचे म्हणजे द्यायचेच. एक वेळ स्वामींनी मला स्वतः स्वप्नात येऊन सांगितलं की बाळा, तू जे करती आहेस ते खरंच खूप चांगलं आहे आणि तू असंच करत राहा म्हणून. तर मला सकाळी उठल्यानंतर अतिशय बरं वाटलं की मला रात्री स्वामींनी स्वप्नात येऊन असा संकेत दिला की बाळा, तू जे करत आहेस ते असंच करत राहा म्हणून. तर मला तो दिवसही अतिशय फ्री म्हणजे फ्रेश गेला आणि स्वप्नही चांगलं पडलं, त्याच्यामुळे मी खूप आनंदित होते. तर आणि त्याच्यानंतर मी ऑफिसला गेले. ऑफिसला गेल्याच्या नंतर म्हणजे माझ्या ऑफिसमधल्यांना सगळ्यांना माहिती होतं की मी स्वामी भक्त आहे, स्वामींची खूप सेवा करते आणि मी स्वामींची सेवा केल्याने मला खूप अनुभव येतात आणि स्वामी माझं प्रत्येक गोष्ट ऐकतात. असं माझं म्हणजे माझा जो काही परिचय होता तो माझ्या ऑफिसमधल्यांना माहिती होता. अगदी बॉसलासुद्धा माहिती होता की मी कशी आहे किंवा स्वामींची किती सेवा करते, स्वामींचे मला अनुभव येतात आणि स्वामींवरती माझा किती विश्वास आहे.
तर अशाच दिवस म्हणजे एक एक दिवस गेला आणि त्याच्यानंतर त्यांच्या बॉस त्यांचे त्या ताईंचे जे बॉस होते, कंपनीतले जे ऑफिसमधले बॉस होते, त्यांच्यावरती अचानक असं काही संकट आलं की त्यातून त्यांना काहीच मार्ग मिळेना. एक दिवस त्यांनी त्या ताईंना म्हटले की तू माझ्यासाठी काही करू शकतेस का, मला तुझी मदत हवी आहे. तर त्या ताई बोलल्या की हां बोला ना. तर त्या ताई बोलल्या की ते जे बॉस होते दादा, तर ते बोलले की मी खूप मोठ्या संकटात अडकलेलो आहे, मला काहीच मार्ग मिळत नाही आहे. माझी पत्नी आणि मुलगी म्हणजे माझी जी काही मुलगी आहे तिला किडनी ट्रान्सफर करायची आहे आणि ती फक्त माझ्या बायकोचीच म्हणजे माझ्या पत्नीचीच किडनी लागू होत आहे, पण ते दोघी पण माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि हे ऑपरेशन सक्सेसफुल होईल का, त्याच्या दोघीपैकी जर एक जणीला काही झालं तर मी या जगात नाही राहू शकत किंवा जगू शकत नाही, असं त्या दादांनी सांगितलं. तर ह्याच्यात म्हणजे दोघींना जरी काही झालं तरी मी राहू शकत नाही, तर तू माझ्यासाठी स्वामींकडे काही मागणं मागशील का किंवा माझे हे संकट दूर होण्यासाठी काही सेवा करशील का? तर त्या ताई हो बोलल्या, मी करेल काय, तुम्ही काळजी करू नका, मी करेल सेवा आणि स्वामी सगळं व्यवस्थित करून घेतील, स्वामी सगळं व्यवस्थित करणार, असं म्हणून त्या ताईने त्या दादांना सांगितलं की तुम्ही मला ऑपरेशन व्हायच्या अगोदर एक फोन करा, मी नंतर सेवेला लगेच सुरुवात करेल. तर ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी एक तास अगोदर म्हणजे त्या दिवशी काय केलं, दोघांनीही सुट्ट्या घेतल्या, म्हणजे त्या ताईंनी सुट्टी घेतली आणि जे ताईंचे बॉस होते त्यांनीही सुट्टी घेतलेलीच होती, कारण त्यांच्या पत्नीचं आणि मुलीचं ऑपरेशन होणार होतं. तर सुट्टी घेतल्यामुळे ताई घरी होत्या आणि ज्यावेळेस ऑपरेशन सुरू व्हायचं त्याचा एक तास अगोदर त्या दादांनी ताईला फोन केला. पण त्याच्या अगोदरच म्हणजे ज्या दिवशी ऑपरेशन होणार होतं हे त्यांना माहीत होतं, पण किती वाजता होणार हे माहिती नव्हतं ना, म्हणून त्या ताईंनी सुट्टी याच्यासाठी घेतली होती. घरातल्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की मी उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सेवा करणार आहे, माझा असा असा संकल्प आहे आणि मी सेवा करणार आहे, तर मला कुणी डिस्टर्ब करू नका म्हणून. तर त्या ताई सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सेवेला बसल्या. तर ताईंचा संकल्प म्हणजे सकाळीच त्यांनी काय केली होती, पूजा मांडणी वगैरे केली होती. पूजा मांडणी म्हणजे कशी की एका पाटावरती स्वामींचा फोटो ठेवला होता, स्वामींच्या फोटोला हार घातला होता, त्याच्यानंतर धूप दीप अगरबत्ती काही फळं ठेवली होती. अशा पद्धतीने ताईंनी सकाळची मांडणी केली आणि त्यांनी संकल्प सोडला की बाबा म्हणजे माझे जे बॉस आहेत, त्यांचे जे पत्नी आहेत आणि त्यांची जी मुलगी आहे त्यांच्यावरती जे काही संकट आहे ते स्वामी महाराज तुम्ही लवकरात लवकर दूर करा आणि सगळं काही व्यवस्थित होऊ द्या.
असा संकल्प सोडून सगळं काही व्यवस्थित होऊ द्या, मी 1001 घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणणार आहे आज म्हणून, असं त्या ताईंनी संकल्प सोडला. संकल्प सोडला आणि त्या सेवेला लागल्या. सेवेला लागल्या आणि त्याच्यानंतर एक तासामध्ये त्यांचा फोन आला. म्हणजे पूजा मांडणी करत होत्या तेव्हाच त्या दादांचा फोन आला होता, म्हणजे संकल्प सोडला नव्हता तोपर्यंत, तर त्याच्या आधीच फोन आला. तर मग त्या ताई संकल्प सोडला आणि लगेच सेवेला लागल्या. सेवेला लागल्या आणि सेवेला लागल्याबरोबरच त्या ताईंनी म्हणजे जे सकाळपासून ज्या बसल्या होत्या त्या अगदी 1001 घोरकष्टोद्धरण स्तोत्र होईपर्यंत त्या उठल्याच नाहीत. तुम्हाला माहिती आहे घोरकष्टोद्धरण स्तोत्राची ताकद किती अगणित आहे. त्या दत्त महाराजांनी साक्षात आपल्याला तो बीजमंत्र दिलेला आहे, ज्याच्यावरती घोर संकट येईल त्यांनी घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणावं. मग त्या ताईंनी सेवेला बसल्या, त्यांचं कोणाकडे लक्ष नव्हतं. अर्थातच घरातलेही सेवा करत होते, एकाने एक म्हटलं, कारण सगळ्यांची मिळून जर सेवा केली तर ती लवकरात लवकर होणार होती, म्हणून घरातलेही सेवेला बसले होते आणि त्या ताई सेवा करत होत्या. आता कॉलनीत घर असल्यामुळे सगळ्यांना माहिती होतं की ह्या ताईंनी संकल्प सोडलेला आहे म्हणून. मग एक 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 जण असं त्यांच्या घरी जे येईल ते लोक बसत होते. तर मध्येच असं एक झालं, म्हणजे दुपार झाली आणि म्हणजे ताईंना 2-3 दिवसापूर्वी असा फोन आला होता की दुसऱ्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांच्या घरी स्वामींच्या पादुका येणार आहेत म्हणून. तर त्या दिवशी असं झालं, दुपारी त्या ज्या पादुका होत्या त्या पादुका नेमकं ताईंना विचारण्यात आलं की त्या पादुका तुमच्या घरी आणू का म्हणून. तर त्यांनी सांगितलं की हो चालेल आणा म्हणून. तर म्हणजे त्यांची सेवा चालू असताना देखील जे घरातले बाकीचे लोक होते हे त्यांनी सगळं पादुका त्यांनी घरी आणल्या. म्हणजे स्वामींच्या ज्या पादुका होत्या त्या घरी आल्या स्वतःहून चालत. म्हणजे हा बघा किती मोठा अनुभव आहे की स्वतः स्वामी महाराज घरी चालत आले. आणि त्या दिवशी ज्या दिवशी त्या पादुका आल्या होत्या की म्हणजे येणार येणार माहिती होतं, पण त्या कधी येणार हे माहिती नव्हतं. आणि नेमकं त्या त्यांची सेवा चालू असतानाच स्वामींच्या पादुका आल्या. आणि ज्या दिवशी पादुका आल्या त्या दिवशी ज्या ताईंच्या घरी जाणार होत्या त्या ताईच घरी नव्हत्या, म्हणून ज्या ताई ह्या सेवा करत होत्या त्या ताईंच्या घरी पादुका आल्या. म्हणजे साक्षात स्वामी महाराज चालत आले. तो एक मोठा अनुभव आला. आणि म्हणजे जे पादुकाचं दर्शन घेण्यासाठी जी लोक आलेली होती ते सुद्धा ह्या ताईंच्या सेवेमध्ये सहभागी झाली बघा. म्हणजे 1000 घोरकष्ट जे येईन ते तिथे ताईंनी असे रूम होती, मोठा हॉल होता, तिथे ताईंनी ते पूजा मांडणी केली होती आणि त्या ताई सेवा करत होत्या. जे येईल ते घरातले ते लोक बसलेलीच होती, पण बाहेरचे पण जे येईल ते लोक बसायचे, जे येईल ते लोक बसायचे. असं करता करता जवळ ते 50 ते 60 लोक तिथे जमा झाले होते. आणि जोपर्यंत 1000 घोरकष्टोद्धरण स्तोत्र होत नाही तोपर्यंत त्यातला एकही माणूस हलला नाही किंवा गेला नाही, उठून गेला नाही की मी आता कशासाठी, मी दुसऱ्यांसाठी का सेवा करू आणि मी का बसू, असं किंचितही कोणाच्या मनात आलं नाही. तर घोरकष्टोद्धरण स्तोत्रांची 1000 घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा झाली आणि तेवढ्या त्याच्यानंतर सेवा झाली, ताईंनी सेवा रुजू केली आणि त्याच्यानंतर लगेच ताईंना त्या दादांचा फोन आला की ताई तुम्ही जे म्हणजे तू जे माझ्यासाठी सेवा केली, प्रथम तुझे खूप खूप म्हणजे मनापासून खूप आभार, तुझ्यामुळेच आज माझ्या पत्नीचा आणि मुलीचा जीव वाचला. डॉक्टरसुद्धा बोलले की हे ऑपरेशन खूप म्हणजे खूप व्यवस्थित झालं आणि खूप म्हणजे क्रिटिकल असताना देखील हे तुम्हाला कसं काय शक्य झालं. तेव्हा मनात माझ्या त्या दादांच्या मनात आलं की ही सगळी स्वामींची कृपा आहे, स्वामींनी सगळं हे ऑपरेशन व्यवस्थित पार पाडलं आणि स्वामींमुळेच आज हे सगळं शक्य झालेलं आहे. म्हणजे खरंच तुझी सेवा, तू आमच्यासाठी जी सेवा केली होतीस त्या सेवेचं फळ स्वामींनी आम्हाला दिलं. खरंच स्वामी तुझं ऐकतात या गोष्टीची प्रचिती मला आज खूप मोठी प्रचिती आली. आज तुझ्यामुळे माझ्या पत्नीचा आणि मुलीचा जीव वाचला. बघा, किडनी ट्रान्सफर होणं म्हणजे सोपं नाही आहे. माझ्या शरीरातली किडनी दुसऱ्या एखाद्या बाईच्या शरीरात जाणं म्हणजे किती मोठी प्रक्रिया असेल. काढायला सुद्धा तेवढाच त्रास आणि ते बसवायला सुद्धा तेवढाच त्रास आहे ना. म्हणजे हे सगळं ट्रान्सफर करण्यासाठी किती मोठा अनुभव आहे हा. हे खरंच स्वामींची कृपा आहे असं त्या दादांनी ताईंचे खूप खूप आभार मानले. त्या ताईने सांगितलं की मी नेहमी दुसऱ्यांसाठी सेवा करते ना तेव्हा स्वामी माझी नेहमी प्रार्थना ऐकतात. मी स्वामींना एवढंच म्हणलेलं होतं की त्या म्हणजे त्या दादांच्या पत्नीचा आणि मुलीचा जीव म्हणजे व्यवस्थित सगळं होऊ द्या, ऑपरेशनचं जीव वाचू द्या, ऑपरेशन व्यवस्थित होऊ द्या, सगळं व्यवस्थित होऊ द्या. स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली, पण मी जी सेवा करत होते ती सेवा सगळे मिळून करत होतो याचं श्रेय ह्या सगळ्यांना म्हणजे माझ्या घरच्यांना, जे सेवेकरी येऊन बसत होते त्यांना द्यायला पाहिजे. पण खरंच करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराजच असतात. स्वामींनीच मला ताकद दिलेली होती आणि स्वामींनीच माझ्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतलेली होती. म्हणजे प्रत्येक वेळेस बघा ना, मी जेव्हा दुसऱ्यांसाठी काहीतरी सेवा करत असते ना तेव्हा माझ्यासाठी म्हणजे माझे जे प्रश्न असतात किंवा अडचणी असतात त्याच्यासाठी अशी विशिष्ट सेवा करावीच लागत नाही. म्हणजे कारण मी दुसऱ्यांचे जे प्रश्न सोडवते किंवा दुसऱ्यांसाठी प्रश्न सुटावेत म्हणून त्यांच्यासाठी सेवा करते, त्यातच माझे प्रश्न सुटून जातात. इतकी मोठी लीला आपल्या स्वामी महाराजांची आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर दुसऱ्यांसाठी आपण जर एक पाय उचलला तर स्वामी महाराज आपले 100 म्हणजे एक प्रश्न जर सोडवला आपण दुसऱ्यांचा तर स्वामी महाराज आपले 1000 प्रश्न सोडवतात. हे त्याचं खरंच उत्तम अनुभव आहे.
उत्तम उदाहरण आहे या ताईंचा अनुभव. खरंच मग तिथून पुढे त्या दादांनी म्हणजे कंपनीत वगैरे सगळ्यांना हा खूप मोठा अनुभव शेअर केला, ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगितला आणि त्याच्यानंतर खूप सेवेकरी घडले. त्या दिवशी दुसराही अनुभव आला की म्हणजे स्वामींच्या पादुका घरी चालून आल्या. म्हणजे बघा ना तुम्ही किती योगायोग म्हणता येईल. त्या ताई सेवेला बसल्या, शेवटी पादुकाही घरी आल्या, या दादांचा प्रश्नही सुटला आणि सगळं व्यवस्थित होऊन गेलं. हे सगळं व्यवस्थित आणि सुरळीत चालण्यामागं फक्त एकमेव कारण म्हणजे स्वामींची सेवा आहे, स्वामींची कृपा आहे. जेव्हा तुम्ही स्वामींची मनापासून सेवा करता तेव्हा खरंच स्वामी महाराज आपल्याला फळ दिल्याशिवाय राहत नाहीत, हे ते तितकंच खरं आहे. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामींना तुम्ही प्रचार करा किंवा स्वामींची सेवा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा की स्वामी काय आहेत. जेव्हा स्वामी तुम्हाला कळतील ना तेव्हाच तुम्ही दुसऱ्यांना सांगू शकता, पण तुम्हाला कळण्यासाठी पहिले स्वामींची सेवा करावी लागेल, अनुभव घ्यावा लागेल, तेव्हा स्वामी तुम्हाला समजतील आणि तुम्हाला समजले की तुम्ही आपोआपच दुसऱ्यांना अतिशय आनंदाने आणि उत्साहाने स्वामींबद्दल सांगू शकता. खरंच या ताईंचा अनुभव अतिशय रोमांचक असा होता. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.